तुम्हाला जर बिझनेस मोठा करायचा असेल तर हे चार प्रश्न तुम्ही स्वतःला विचारली पाहिजे. पहिला म्हणजे तुमचा कस्टमर कोण आहे. कस्टमर कोण आहे हे समजणं खूप जरुरी आहे, कारण जर तुम्हाला माहितीच नाही कोण कस्टमर आहे तर तुम्ही त्याचं मार्केटिंग कसं करणार, त्याला रीच आउट कसं होणार, तो कुठे असतो हे कळणारच नाही. त्यामुळे कस्टमर कोण आहे हे पहिलं समजणं खूप जरुरी आहे. दुसरं म्हणजे कस्टमर कुठे असतो, म्हणजे तो सोशल मीडियावर जास्त आहे, तो वॉक इनवाला कस्टमर आहे का तो का तो मॉलमध्ये जाणारा कस्टमर आहे, हे कळणं खूप जरुरी आहे. तिसरा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, आता माझ्या या कस्टमरला मी रीच आउट कुठे होतोय, म्हणजे मी मार्केटिंग करतोय ना, तर मार्केटिंग कशी करतोय, सोशल मीडियावर करतोय का दुकानाच्या बाहेर बोर्ड लावतोय का होर्डिंग लावतोय. पण हे पहिल्या दोन प्रश्नावर तिसरा वाला प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. आणि शेवटचं चौथं म्हणजे तुम्हाला हे नक्की विचारायचं आहे की माझ्याकडे रिपीट कस्टमर कसा येणार आहे, माझ्याकडे असा काही बिझनेस आहे का, का असा काही प्रॉडक्ट आहेत का की ज्यांनी हा कस्टमर माझ्याकडे परत येणार आहे. हे चार प्रश्न तुम्ही जर कस्टमर रिलेटेड विचारले, नक्की तुमचा बिझनेस मोठा होईल.